चांदूर बाजार तालुक्यातील भक्तिधाम रोडवर बेलोरा चौक ते भक्तिधाम मार्गाचे रुंदीकरण व डांबरीकरण झाले. मार्ग वाहन चालकांसाठी सुकर झाला असला तरी या मार्गावर गतिरोधक नसल्याने पायी चालणाऱ्या नागरिक व विद्यार्थ्यांसाठी हा मार्ग जीवघेणा झाल्याचे रिपीट जीवघेणा झाल्याने या मार्गावर त्वरित गतिरोधक उभारण्याची मागणी नागरिक, विद्यार्थी व पालकांनी संबंधित अमरावती बांधकाम विभागाला केली आहे. चांदूर बाजार येथील बेलोरा चौक ते भक्तिधाम मार्गे अमरावती मार्गाचे रुंदीकरण, डांबरीकरण व काँक्रिटीकरणाचे काम झाले आहे. हा मार्ग सुटसुटीत झाल्याने या मार्गावरून जड वाहन, एस टी, चारचाकी व दुचाक्यांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. डांबरीकरणाने गुळगुळीत झालेल्या रस्त्यांवरील वाहनांची गती वाढली. वाहन चालक सैराट वाहने चालवित असल्याने रस्त्यालगत असणाऱ्या ज्ञानोदय मंदि विद्यामंदिर मधील विद्यार्थी व पादचाऱ्यांना या मार्गावरून पायी चालणेही धोक्याचे झाले आहे. या मार्गावर व चौकात कोठेही गतिरोधक बसविण्यात आलेले नाहीत. यासंबंधी मागणी भक्तिधामचे सचिव माधव राऊत व परिसरातील पालक यांनी अनेकदा बांधकाम विभागाला केली, तरीसुद्धा अमरावती सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता सी यू मेहेत्रे व चांदूर बाजार बांधकाम विभागाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप तक्रारकर्त्यांनी केला आहे. बेलोरा चौक ते भक्तिधाम मार्ग अर्धा किलोमीटरचे अंतर काही क्षणात वाहनधारक पार करताना दिसतात. वाहनधारकांना डांबरीकरण करून बराच कालावधी झाला तरी अद्याप गतिरोधक नसल्याने दुचाकीस्वारांना भरधाव वाहनामुळे रस्त्याच्या कडेवरून पायी फिरणाऱ्या नागरिकांना जीव मुठीत घेऊन फिरावे लागते आहे. आठ दिवसांपूर्वी मनोहर विधाते व संदेश गावंडे मित्रांसोबत सायंकाळी पायी फिरत असताना या मार्गावरून भरधाव दुचाकीने या नागरिकांना उडविले. त्यात मनोहर विधाते यांना मोठ्या प्रमाणावर दुखापत होऊन त्यांना तात्काळ नागपूर येथील रुग्णालयात दाखल करावे लागले. याशिवाय छोटे मोठे अपघात नित्याची बाब झाली असतानाही संबंधित अमरावती बांधकाम विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. शाळेतील विद्यार्थी व मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांना रस्ता ओलांडायला मोठी कसरत करून जीव मुठीत ठेवावा लागतो. रस्ता मोठा असल्याने वाहनांचा प्रचंड वेग व गुळगुळीत रस्ता असल्याने वळण घेणाऱ्या वाहनचालकांना तर सावधगिरीच बाळगावी लागते. वाहनधारक बेशिस्तपणे वाहन चालविताना दिसतात. या रोडवर असलेले हॉटेल व इतर व्यवसाय रस्त्यालगतच असल्याने या मार्गावर वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली. या वाहनांच्या वेगाला प्रतिबंध नसल्याने अनेक लहान मोठे अपघात या मार्गावर घडल्याचा इतिहास आहे. यात काहींना आपला जीवही गमवावा लागला आहे. यावर लवकर उपाययोजना करून गतिरोधक लावण्यात यावे, अन्यथा होणाऱ्या अपघाताला सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती जबाबदार राहील, असा भक्तिधाम परिसरातील नागरिकांनी इशारा दिला आहे. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.